आज आपण पाहणार आहे महाराष्ट्रामध्ये फेमस असलेले व महाराष्ट्र गाजवणारे टॉप दहा व्यक्तिमत्व. तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. या लिस्टमध्ये दहा नंबरला आहे पप्प्या गायकवाड. फेसबुक किंग म्हणून फेमस असणारा पप्प्या गायकवाड हा पुणे जिल्ह्यातील कार्ला या गावातील राहणार आहे. तो मीडिया इन्फ्लुएन्झर व फोटो एडिटिंगसाठी प्रसिद्ध आहे. नऊ नंबरला आहे अजय पासी. सिद्धू अभंगे फाउंडेशन सोबत काम करणारा अजय पासी हा ठाणे परिसरात खूप प्रसिद्ध आहे. आठ नंबरला आहे अनिकेत भाऊ घुले. मावळ तालुका युवासेना प्रमुख आणि टायगर ग्रुप पुणे जिल्हा अध्यक्ष असणारे अनिकेत भाऊ घुले हे तरुणांमध्ये खूप प्रसिद्ध आहेत.